पवना धरणातील पाणीसाठा कमी झाल्याने पिंपरी चिंचवड महापालिकेने पाणीपुरवठ्यात 25% कपात करण्याचा निर्णय घेतला असून येत्या 2 मे पासून शहरात दिवसाआड पाणीपुरवठा करण्यात येणार आहे. पाणीपुरवठ्याचे विभागवार वेळापत्रकही महापालिकेने जाहीर केले.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागामार्फत शहरात दैनंदिन पाणीपुरवठा केला जातो. आज मितीला पवना धरणात 37% पाणीसाठा शिल्लक आहे. गेल्या वर्षी याच वेळेला 26% पाणीसाठा होता. जरी यंदाचा पाऊस सरासरी इतका होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला असला तरी वाढलेली लोकसंख्या व वाढलेला पाणी उपसा लक्षात घेऊन प्रत्यक्ष पावसाळा होऊन धरणात पुरेसा पाणीसाठा होईपर्यंत उपलब्ध पाणीसाठा जपून वापरणं गरजेचं आहे. या पार्श्वभूमीवर पाणी कपात करणे आवश्यक आहे. तसेच पाणी बचतीसाठी या पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करणे गरजेचं असल्याचं महापालिका प्रशासनानं स्पष्ट केलंय. या सर्व बाबींचा विचार करून 25 एप्रिलला महापौर नितीन काळजे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच सर्व पदाधिकारी, गटनेते व अधिकारी यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली होती. त्यात पाणी कपातीचा निर्णय घेण्यात आला. 2 मे 2017 पासून पाणी पुरवठ्यामध्ये 25% कपात करण्यात येणार आहे. पर्यायानं शहरात दिवसाआड एक वेळ पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. धरण क्षेत्रात समाधानकारक पाऊस झाल्यानंतर व धरणातील पाणीसाठा पुरेसा वाढल्यानंतर दैनंदिन एक वेळ पाणी पुरवठा पूर्ववत करण्याबाबत योग्य तो निर्णय घेतला जाणार आहे. या निर्णयाच्या अनुषंगानं ज्या भागांना 2 मे 2017 रोजी पाणी पुरवठा करण्यात येणार आहे, ज्या भागांना 3 मे 2017 रोजी पाणी पुरवठा करण्यात येणार आहे, याची विस्तृत यादी महापालिकेने जाहीर केली आहे. या तारखांनंतर त्या त्या भागांना एक दिवस सोडून म्हणजेच दिवसाआड पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये आता सम आणि विषम तारखांना दिवसाआड पाणी पुरवठा केला जाणार आहे. Sharp news, Pimpri Chinchwad.